अस्सल सोलापुरी इडली खायची तर सुधा इडली आणि सुधा उपहारगृहातच, आणि तेही चटणी आणि सांबार भरपेट. तर मग आता सोलापूर शहराच्या मध्यवर्ती भागात मोदी यतिराज हॉटेल शेजारी नव्याने सुरू झालेलं सुधा उपहारगृह. अत्यंत प्रशस्त जागा, वातानुकूलित पार्टी हॉल, स्वच्छ निर्भेळ खाद्यपदार्थ, आर ओ फिल्टर पाण्यासह आणि पार्किंगच्या व्यवस्थेसह ग्राहकांच्या सेवेत सोळा मे दोन हजार चोवीस पासून रुजू. नाश्ता सकाळी सात ते दुपारी साडेतीन, महाराष्ट्रीयन थाळी जेवण दुपारी बारा ते साडेतीन. एकोणीसशे पासष्ट पासून गुणवत्ता, दर्जा आणि चव एकच, हीच किणगी परिवाराच्या सुधा इडलीची खासियत.